Air India आणि Indigoची उड्डाणं 15 मे पर्यंत रद्द करण्यात आली आहेत. पुढील आदेशापर्यंत ही उड्डाणं रद्द असणार आहेत. जम्मू, श्रीनगर, लेह, जोधपूर, अमृतसर, चंदीगड, भुज, जामनगर आणि राजकोट या विमानतळावरून विमानांचं उड्डाण हे रद्द करण्यात आलेलं आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात कोणकोणती उड्डाणं रद्द झालेली आहेत. तर Air India आणि Indigoची उड्डाणं 15 मे पर्यंत रद्द करण्यात आलेली आहेत. जम्मू, श्रीनगर, लेह, जोधपूर, अमृतसर, चंदीगड, भुज याकडे या विमानतळावरची ही उड्डाणं आहेत. तर जामनगर आणि राजकोट विमानतळावरून सुद्धा आता उड्डाणं होणार नाहीयेत. तर पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय सीमावर्ती भागामध्ये हल्ले करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे प्रचंड असं नुकसान सीमावर्ती भागातल्या गावांमध्ये झालेलं आहे. घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याची दृश्य आता आपण पाहतोय. पाकिस्तानकडून काल रात्री सुद्धा ड्रोन हल्ले करण्यात आले. भारताकडून ड्रोन हल्ले परतवून लावण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र काही भागामध्ये यामुळे नुकसान सुद्धा झालेलं आहे, त्याची दृश्य आता आपण पाहतोय. या ठिकाणी
ना मैंने मतलब पिज्जा वाली पा दी।
घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, झाडांची पडझड झालेली आहे. तर त्याच पद्धतीनं या ठिकाणी काही अवशेष सुद्धा दिसत आहेत ड्रोन पडल्याचे आणि ती दृश्य आता आपण पाहतोय. एकूणच पाकिस्तानकडून जे ड्रोन हल्ले सुरू आहेत त्या ड्रोन हल्ल्यांमुळे सीमावर्ती भाग, खास करून पंजाब, राजस्थान, गुजरात या परिसरामधले जे शहरं आहेत, सीमावर्ती भागामध्ये असलेली, सीमेकडील बाजूला असणारी जी गावं आहेत त्यामध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण याच ठिकाणी लक्ष्य केलं जाते पाकिस्तानकडून.
लड्डू पे लिखा पेंसिल से, पेंसिल लिखा BANSC।
भारताची डिफेन्स सिस्टीम सुद्धा या ड्रोन हल्ल्यांना उत्तर देते, मात्र काही ठिकाणी इमारतींचं नुकसान झालेलं आहे. अद्याप कोणत्याही प्रकारच्या जीवितहानीची माहिती समोर आलेली नाहीये, मात्र दुर्दैवानं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होत आहे.
या शॉर्ट्स उन्होंने लायो, ईशान प्रकाश में फोन करा।
तर ज्या ज्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे त्या त्या ठिकाणी पोलीस पोहोचलेले आहेत, त्या ठिकाणची पाहणी केली जाते, नुकसानीची पाहणी केली जाते. इथले नागरिक सुरक्षित आहेत का याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न केला जातोय.
Hello, good morning sir, exclusive shorts है सर, एक्सक्लूसिव शॉर्ट्स हैं।
सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानमधून भारतीय सीमेरेषेमध्ये हल्ले करण्यात आलेले आहेत. अनेक गावांमध्ये ड्रोन हल्ले झाले आहेत आणि सुरक्षेच्या कारणास्तव बऱ्याच ठिकाणी ब्लॅकआउट सुद्धा ठेवण्यात आलेलं होतं. मात्र ज्या ज्या भागामध्ये ड्रोन हल्ले झालेले आहेत तिथल्या काही गावची, काही शहरांची दृश्य समोर आलेली आहेत. इमारतींचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. खास करून राजस्थानच्या जैसलमेर, बाडमेर भागात सुद्धा या ठिकाणी हल्ले झालेले आहेत. अमृतसरमध्ये हल्ले झालेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी ब्लॅकआउट ठेवण्यात आलेलं होतं. मात्र ड्रोन हल्ल्यांमध्ये काही घरांचं नुकसान झाल्याची दृश्य, काही ठिकाणी अशा पद्धतीने ड्रोन हल्ल्यानंतर जो अवशेष पडलेले आहेत त्याचीही दृश्य आता आपण पाहतो. या ठिकाणी पोलीस पोहोचलेले आहेत, या ठिकाणी पाहणी केली जाते पोलिसांच्या मार्फत. तर नागरिक सुद्धा भयभीत आहेत. भीतीचं वातावरण सध्या सगळ्याच सीमावर्ती भागामध्ये आहे. अनेक ठिकाणी पाकिस्तानकडून अशाच पद्धतीनं ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला जातोय.